सांगली मिरज कुपवाडसाठी भाजपचा महाविकास जाहीरनामा प्रसिद्ध. दोन हजार सव्वीससाठी मेडिकल हब ते स्मार्ट सिटीचा रोडमॅप. आज सांगली शहरातून एक महत्त्वाची राजकीय बातमी. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीससाठी भारतीय जनता पार्टीचा अत्यंत महत्त्वाकांक्षी जाहीरनामा आज अधिकृतरित्या प्रसिद्ध करण्यात आला. हा कार्यक्रम सांगलीतील खरे सांस्कृतिक कार्यालय, विश्रामबाग येथे आज दिनांक दहा जानेवारी रोजी पार पडला. या कार्यक्रमाला आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सुरेश खाडे, पृथ्वीराज बाबा पाटील, दीपक बाबा शिंदे, दिनकर तात्या पाटील, नीता केळकर, जयश्री पाटील, भारती दिगडे, भाजप प्रसिद्धी प्रमुख केदार खाडीलकर यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. दोन हजार सव्वीस ते दोन हजार एकतीस या कालावधीत सांगली मिरज कुपवाड शहराला मेडिकल हब म्हणून विकसित करण्याचा संकल्प. पी एम ई बस सेवा योजना, इलेक्ट्रिक वाहनांसाठी चार्जिंग स्टेशन, व्यापारी संकुल आणि प्रसूतिगृह उभारणी, झोपडपट्टी धारकांना हक्काचे घर, जागतिक दर्जाचा संगीत प्रकल्प, पर्यटन, संस्कृती आणि रोजगारवाढीसाठी, तसेच महानगरपालिकेची नवीन प्रशासकीय इमारत, मध्यवर्ती निदान केंद्र आणि मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, महानगरपालिकेच्या शाळांचा दर्जा सुधारणा, स्पर्धा परीक्षा केंद्र आणि अभ्यासिका, कुपवाड भुयारी गटार योजना, हरित ऊर्जा प्रकल्प, घरपट्टी आकारणीत सुसूत्रता, कौशल्य विकास केंद्र, निर्यात सुविधा केंद्र, स्टार्टअप व नवउद्योजकांसाठी विशेष केंद्र, अग्निशामक यंत्रणा बळकटीकरण, केंद्रीय हळद बोर्डाची शाखा, बेदाना संशोधन केंद्र, ट्रक टर्मिनल, नवीन नाट्यगृह, महत्त्वाकांक्षी विकास आराखड्यातील रस्ते, खाऊगल्ली, गार्डन विकास, अम्युजमेंट पार्क, क्रीडांगण विकास, बंधारे, नवीन बॅरेज आणि मलशुद्धीकरण प्रकल्प या माध्यमातून शाश्वत विकासाचा संकल्प भाजप पक्षाच्या वतीने जाहीर करण्यात आला. सांगली मिरज कुपवाडच्या समग्र आणि शाश्वत विकासासाठी भाजपचा हा जाहीरनामा महानगराच्या भविष्यासाठी एक ठोस दिशादर्शक ठरणार आहे.
नोकऱ्या यासाठी म्हणून I T पार्कची जी काही संकल्पना आहे तर त्यासाठी म्हणून सुद्धा आमची पार्टी अग्रेसर राहणार आहे आणि एक चांगलं I T park या आपल्या भागामध्ये व्हावं यासाठी म्हणून आम्ही प्रयत्नशील राहू. आपल्याला माहिती आहे की एक नवीन प्रणाली सगळी सर्वत्र आपण वापरतोय आणि ती म्हणजे गुन्हेगारी घडली की सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या साहाय्याने आपल्याला ती गुन्हेगारी जी आहे ती ट्रेस करता येते. कुठलीही घटना घडली की ती ट्रेस करता येते. त्यामुळे शहरामध्ये एक आपल्याला चांगली सिटी जर आपल्याला सेफ सिटी बनवायची जर असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये C C T V camera हे सर्वत्र असले पाहिजे आणि त्यासाठी म्हणून ते बसवायचे सुद्धा आपलं हे धोरण आहे.